गेल्या काही वर्षांपासून देशाच्या राजकारणामध्ये नॅशनल हेराल्ड प्रकरणाची चांगली चर्चा आहे. या प्रकरणामध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासारख्या काँग्रेसच्या मोठ्या नेत्यांची नावं आल्यानं यावरून अनेकदा राजकारण तापलंय. मंगळवारी हे प्रकरण पुन्हा एकदा चर्चेत आलं. याचं कारण म्हणजे ईडीनं दाखल केलेली चार्जशीट. 15 एप्रिलला ईडीनं नॅशनल हेराल्ड प्रकरणामध्ये एक चार्जशीट दाखल केली. या चार्जशीटमध्ये विरोधी पक्षनेते राहुल गांधी, राज्यसभेच्या खासदार सोनिया गांधी यांच्यासह ओव्हरसीज काँग्रेसचे अध्यक्ष सॅम पित्रोदा यांची नावं आहेत. या प्रकरणाची पुढची सुनावणी 25 एप्रिलला होणार आहे. आता ईडीच्या या कारवाईवरून काँग्रेस पक्ष चांगलाच आक्रमक झालाय. बुधवारी काँग्रेसनं आक्रमक भूमिका घेत देशभरातल्या ईडीच्या कार्यालयासमोर आंदोलनं केली. केंद्र सरकार सूडबुद्धीनं ही कारवाई करत असल्याचा आरोप काँग्रेसनं केला आहे. पण हे नॅशनल हेराल्ड प्रकरण नक्की आहे काय? या प्रकरणी ईडी काय कारवाई करतंय? या प्रकरणाचा गांधी परिवाराशी काय संबंध आहे? जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय bolbhidu. सगळ्यात आधी आपण हे प्रकरण आता चर्चेत का आलं ते बघू. नॅशनल हेराल्ड वृत्तपत्र आणि असोसिएटेड जर्नल्स लिमिटेडशी संबंधित मनी लॉन्ड्रिंग प्रकरणामध्ये ईडीनं सध्या मोठी कारवाई सुरू केली आहे. ईडीनं या प्रकरणामध्ये अटॅच करण्यात आलेल्या मालमत्ता जप्त करण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. यासाठी ईडीनं 11 एप्रिलला दिल्लीतलं हेराल्ड हाऊस तसंच मुंबई आणि लखनौमधल्या AJL भवनाला नोटीस पाठवल्या होत्या. 12 एप्रिलला या 661 कोटी रुपयांच्या मालमत्ता जप्त करण्यात आल्या. या प्रकरणी ईडीनं मंगळवारी 15 एप्रिलला पहिली चार्जशीट दाखल केली. या चार्जशीटमध्ये सोनिया गांधी, राहुल गांधी, सॅम पित्रोदा आणि सुमन दुबे यांची नावं आहेत. चार्जशीटमध्ये सोनिया गांधी यांना आरोपी क्रमांक 1 तर राहुल गांधी यांना आरोपी क्रमांक 2 बनवण्यात आलंय. याशिवाय Suman Dubey, Sam Pitroda, Young Indian Company, Dotex Merchandise Private Limited आणि सुनील भंडारी यांनाही आरोपी करण्यात आलंय. सुमन दुबे हे माजी पत्रकार आहेत. ते सध्या राजीव गांधी फाउंडेशनचे ट्रस्टी आहेत. या प्रकरणामध्ये ईडीनं आरोपींवरती 988 कोटी रुपयांच्या मनी लॉन्ड्रिंगचा आरोप लावला आहे. या प्रकरणाची सुनावणी 25 एप्रिलला दिल्लीतल्या राऊस अव्हेन्यू कोर्टामध्ये होणार आहे. न्यायालयानं ईडीकडून या प्रकरणाची केस डायरी सुद्धा मागवली आहे. एकीकडे राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यावरती ही कारवाई होत असतानाच दुसरीकडे ईडीनं खासदार प्रियंका गांधी यांचे पती रॉबर्ट वाड्रा यांची सुद्धा चौकशी सुरू केली आहे. मंगळवारी रॉबर्ट वाड्रा ईडीच्या कार्यालयामध्ये चौकशीसाठी पोहोचले होते. यांची गुरुग्रामच्या शिकोपूर जमीन घोटाळ्या प्रकरणामध्ये चौकशी करण्यात आली. हे प्रकरण 2008चं आहे. त्यावेळी हरियाणामध्ये काँग्रेसचं सरकार होतं. रॉबर्ट वाड्रा यांची कंपनी स्कायलाइट हॉस्पिटॅलिटी प्रायव्हेट लिमिटेडनं फेब्रुवारी 2008मध्ये गुरुग्रामच्या शिकोपूर गावामध्ये 3.5 एकर जमीन ओंकारेश्वर प्रॉपर्टीजकडून खरेदी केली होती. हा करार 7.5 कोटी रुपयांना झाला होता. पण या जमिनीचं म्युटेशन काही तासांमध्ये पूर्ण झाल्याचा आरोप आहे.
मार्च 2008मध्ये हरियाणा सरकारनं स्कायलाइट हॉस्पिटॅलिटीला या जमिनीवरती बिझनेस कॉलनी डेव्हलप करण्यासाठी लायसन्स दिलं. हे लायसन्स मिळाल्यानंतर जून 2008मध्ये ही जमीन DLF universal लिमिटेडला तब्बल 58 कोटी रुपयांना विकण्यात आली. या प्रकरणामध्ये सप्टेंबर 2018मध्ये गुरुग्रामच्या पोलीस ठाण्यामध्ये रॉबर्ट वाड्रा, हरियाणाचे तत्कालीन मुख्यमंत्री भूपिंदर सिंग हुड्डा, DLF आणि ओंकारेश्वर प्रॉपर्टीज यांच्याविरुद्ध FIR दाखल करण्यात आली होती. या करारामध्ये 50 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाल्याचा आरोप तक्रारदार सुरेंद्र शर्मा यांनी केला आहे. आता ईडीनं या प्रकरणामध्ये रॉबर्ट वाड्रा यांची चौकशी सुरू केली आहे. सध्या या दोन्ही प्रकरणातल्या कारवाईवरून देशातलं राजकारण चांगलंच तापलं आहे. काँग्रेस पक्षानं या विरोधामध्ये रस्त्यावर उतरून आंदोलनाला सुरुवात केली आहे. ईडीच्या कारवाई विरोधामध्ये काँग्रेसनं बुधवारी देशभरातल्या ईडीच्या कार्यालयांबाहेर निदर्शनं केली. यावेळी दिल्लीत निदर्शनं करणाऱ्या कार्यकर्त्यांना दिल्ली पोलिसांनी ताब्यात घेतलं. दुसरीकडे भाजपनं याला उत्तर देत मुंबईतल्या AJL house बाहेर देवाभाऊ बुलडोझर चालवा असं लिहिलेलं पोस्टर लावलं आणि AJLच्या मालमत्ता बुलडोझरनं पाडा अशी मागणी केली. पोस्टरवरती महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांचे फोटो आहेत. आता या सगळ्या प्रकरणावरती काँग्रेस पक्षाची भूमिकाही समोर आली आहे. काँग्रेसनं हे सगळं विरोधकांचा आवाज दाबण्यासाठी केलं जात असल्याचा आरोप केला आहे. काँग्रेसचे प्रवक्ते अभिषेक मनु सिंघवी यांच्या म्हणण्यानुसार या प्रकरणामध्ये पैशांचं हस्तांतरण किंवा मालमत्तेचा व्यवहार झालेलाच नाही, यामुळे मनी लॉन्ड्रिंगचा प्रश्नच येत नाही. आता राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यावरती ज्या प्रकरणावरून कारवाई होत आहे ते प्रकरण नेमकं आहे काय हे समजून घेऊ. हे सगळं प्रकरण नॅशनल हेराल्ड या वृत्तपत्राशी संबंधित आहे, ज्याची सुरुवात 1938मध्ये जवाहरलाल नेहरू यांनी केली होती. नॅशनल हेराल्ड वृत्तपत्राची मालकी असोसिएटेड जर्नल्स लिमिटेड या कंपनीकडे होती. AGL national हेराल्डसह हिंदी भाषेमध्ये नवजीवन आणि उर्दू भाषेमध्ये कौमी आवाज असे आणखी दोन वृत्तपत्र पब्लिश करायची. स्वातंत्र्यानंतर नॅशनल हेराल्ड हे काँग्रेस पक्षाचं मुखपत्र बनलं. 1956मध्ये AGLची ना नफा कंपनी म्हणून नोंदणी करण्यात आली. त्यानंतर तिला कायद्याच्या कलम 25 अंतर्गत करामधून सूट देण्यात आली. पण कालांतरानं कंपनी तोट्यामध्ये जाऊ लागली. हळूहळू कंपनीवरती 90 कोटी रुपयांचं कर्ज जमा झालं. 2008मध्ये आलेल्या आर्थिक मंदीमध्ये कंपनी आणखी तोट्यात गेली. त्यानंतर नॅशनल हेराल्ड वृत्तपत्र बंद करण्यात आलं. हा सगळा वाद सुरू झाला तो इथूनच. आता AJL कंपनीवर जे 90 कोटी रुपयांचं कर्ज होतं ते कर्ज काँग्रेस पक्षानं दिलं होतं. नॅशनल हेराल्ड वृत्तपत्र चालावं यासाठी हे कर्ज देण्यात आलं होतं. पण कंपनी या कर्जाची परतफेड करण्यास असमर्थ ठरली. त्यानंतर 2010मध्ये यंग इंडियन नावाची दुसरी कंपनी स्थापन करण्यात आली. या कंपनीचे 38-38% शेअर्स राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्याकडे होते, तर उर्वरित शेअर्स मोतीलाल वोरा आणि ऑस्कर फर्नांडिस यांच्याकडे होते.
यंग इंडियन कंपनीच्या स्थापनेनंतर एजेएलनं त्यांचे 10-10 रुपयांचे 9 कोटी शेअर्स या कंपनीला दिले. त्या बदल्यामध्ये यंग इंडियनला काँग्रेस पक्षाचं कर्ज फेडावं लागणार होतं. या 9 कोटी शेअर्ससह यंग इंडियनला एजीएलचे 99.99% शेअर्स मिळाले. यानंतर काँग्रेस पक्षानं आपलं 90 कोटी रुपयांचं कर्ज माफ केलं. या बदल्यामध्ये यंग इंडियननं एजीएलला फक्त 50 लाख रुपये दिले. मुख्य वाद आहे तो हाच. या प्रकरणी भाजपचे नेते सुब्रमण्यम स्वामी यांनी 2012मध्ये एक याचिका दाखल केली होती. त्या याचिकेमध्ये त्यांनी आरोप केला की यंग इंडियन या कंपनीनं फक्त 50 लाख रुपयांमध्ये 90 कोटी रुपये वसूल करण्याचा मार्ग शोधला, जो नियमांच्या विरुद्ध आहे. या आरोपांनुसार काँग्रेस नेत्यांनी नॅशनल हेराल्डच्या मालमत्ता ताब्यात घेण्यासाठी यंग इंडियन लिमिटेडची स्थापना केली होती. याद्वारे त्यांनी नॅशनल हेराल्ड वृत्तपत्र पब्लिश करणारी एजेएल कंपनी बेकायदेशीरपणे ताब्यात घेतली. दिल्लीतल्या बहादूर शहा जफर मार्गावरील 2000 कोटी रुपयांच्या हेराल्ड हाऊसच्या इमारतीवरती ताबा मिळवण्यासाठी हे करण्यात आल्याचा आरोप स्वामी यांनी केला होता. 2000 कोटी रुपयांची कंपनी फक्त 50 लाख रुपयांना खरेदी केल्याबद्दल सोनिया गांधी, राहुल गांधी आणि काँग्रेसच्या अन्य वरिष्ठ नेत्यांच्या विरोधामध्ये फौजदारी खटला चालवण्याची मागणी सुब्रमण्यम स्वामी यांनी केली होती. या प्रकरणी खटला दाखल झाल्यानंतर 2 वर्षांनी जून 2014 मध्ये न्यायालयानं सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्या विरुद्ध समन्स जारी केलं. सोनिया आणि राहुल गांधी यांनी या समन्सच्या विरोधामध्ये दिल्ली उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, जी फेटाळण्यात आली. त्याच वर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये ईडीनं या केसची दखल घेतली आणि या प्रकरणामध्ये मनी लॉन्ड्रिंगचा गुन्हा दाखल केला. 2015 मध्ये सर्वोच्च न्यायालयानं या प्रकरणामध्ये हस्तक्षेप करण्यास नकार दिला आणि सुब्रमण्यम स्वामी यांना उच्च न्यायालयात अपील करण्यास सांगितलं. 19 डिसेंबर 2015ला दिल्लीच्या पटियाला हाऊस कोर्टानं सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांच्यासह इतर आरोपींना जामीन मंजूर केला. 2018मध्ये या प्रकरणामध्ये इन्कम टॅक्स विभागाची एंट्री झाली. त्यांनी यंग इंडियन आणि एजेएलच्या आर्थिक कारवायांची चौकशी सुरू केली. या विरोधामध्ये सोनिया आणि राहुल गांधी यांनी उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली, पण न्यायालयानं त्यांची याचिका फेटाळून लावली. उच्च न्यायालयाच्या निर्णयाविरुद्ध त्यांनी सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली, पण सर्वोच्च न्यायालयानेही त्यांची याचिका फेटाळून लावली आणि इन्कम टॅक्स विभागाची चौकशी सुरूच राहील असं म्हटलं. इन्कम टॅक्स विभागाच्या चौकशीमध्ये आढळून आलं होतं की यंग इंडियानं एजेएलची मालमत्ता ताब्यात घेऊन 414 कोटी रुपयांपेक्षा जास्तीची कर चोरी केली आहे. 2022मध्ये या प्रकरणी तपास यंत्रणांनी मोठी कारवाई करत सोनिया गांधी, राहुल गांधी यांच्यासह काँग्रेसच्या बड्या नेत्यांची चौकशी केली. एप्रिल 2022मध्ये काँग्रेस नेते मल्लिकार्जुन खरगे आणि पवन बन्सल यांची ईडीनं चौकशी केली, तर जून महिन्यामध्ये सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांना समन्स बजावून त्यांचीही चौकशी करण्यात आली.
ईडीनं राहुल गांधी यांची 5 दिवसांच्या कालावधीमध्ये 50 तास चौकशी केली होती. तर जुलैमध्ये सोनिया गांधी यांची ईडीनं 3 दिवस रोज 11 तासांपेक्षा जास्त तास चौकशी केली. त्यावेळी काँग्रेस पक्षानं भाजपवरती हे सगळं सुडाच्या भावनेनं करत असल्याचा आरोप केला होता. ऑगस्ट 2022 मध्ये ईडीनं यंग इंडियन लिमिटेडचं दिल्लीतलं कार्यालय सील केलं. तक्रार दाखल झाल्यानंतर 10 वर्षांनी 20 नोव्हेंबर 2023ला ईडीनं या प्रकरणामध्ये एजेएलची 751 कोटी रुपयांची मालमत्ता जप्त केली. या मालमत्ता मनी लॉन्ड्रिंगद्वारे हडपल्याचा आरोप आहे. आता या प्रकरणामध्ये ईडीनं चार्जशीट दाखल केली आहे, ज्यामुळं राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्यासह काँग्रेसच्या अन्य नेत्यांचाही समावेश आहे. यामुळं गांधी परिवाराच्या अडचणीत आणखी वाढ झाली आहे. चार्जशीटमध्ये असंही लिहिलं आहे की यंग इंडियन नावाची कंपनी ना नफा संस्था म्हणून नोंदणीकृत आहे, पण तपासामध्ये दिसून आलं की ही कंपनी कोणतंही सामाजिक काम करत नाही. आता या प्रकरणाची पुढची सुनावणी 25 एप्रिलला होणार आहे. त्या सुनावणीत काय होतं, राहुल गांधी आणि सोनिया गांधी यांच्या विरोधामध्ये काही कारवाई होती का हे पाहणं महत्त्वाचं असेल. या सगळ्या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. असेच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.